शेतकरी मित्रांनो नमस्कार. ही आपली विहीर आहे, इथं मोटर आहे आणि हा आपला खोडव्याचा प्लॉट आहे. तुम्हाला आज मी नवीन विषय घेऊन आलेलो आहे. प्रत्येक महिन्याला किती पेर ऊस वाढतो याची मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपण नियोजन केलं तर 3 ते 4 पेरं सहज वाढतात महिन्याला. 4 पेरं वाढवायचे असतील तर तुमच्या प्रयत्नांबरोबर निसर्गाची साथ पाहिजे. म्हणजे वळवाचा ऊस पाऊस वादळ होऊन पाऊस पडतो ना, तो पाऊस पडला की महिन्याला 4 पेरं डोळे झाकून वाढतात. तसं आपण नियोजन आता आपण पाहूया किती पेरं वाढतात. आता हे पहा, मी इथं 2 पेरांवर इथं हे बांधलेले आहे, त्याच्यावर पेरं तयार नाही आहेत. आता असतील पण दिसत नाही आहेत आता सध्याला. आणि याची पहा, 1 2, हे खालचं एक इथंपर्यंत, हे 2 3 आणि हे चौथं एक. हे पहा, एक पेर, हे दुसरं, हे तिसरं आणि हे चौथं. आणि हे पहा, हे एक आणि हे 2, हे 2 पेरं तयार झालेले आहेत या ऊसाला आणि या ऊसाला 4 पेरं तयार झाले आहेत. याचा मी फोटो मारून ठेवतो आणि करेक्ट 15 दिवसानंतर किती वाढ होते आणि 1 महिन्यानंतर किती वाढ होते याचा आपण अभ्यास घेऊया आणि आपण चर्चा करूया किती. आणि आपलं फर्टिगेशन शेड्यूल पण आता थोडं बदलायचं आहे, तेही तुम्हाला माहिती सांगणार आहे मी. धन्यवाद. आणि आता हे खोडव्याचा प्लॉट आहे, लावणीच्या प्लॉटमध्ये सुद्धा आपल्या पेरं तयार झालेले आहेत, तिथलाही तुम्हाला एक व्हिडिओ याच्यामध्ये ॲड करून सांगतो. शेतकरी मित्रांनो नमस्कार. ही आपली लागण आहे, SNK 13 374 ही व्हरायटी आहे. ही लागण 30 जानेवारीची आहे आणि आज या लागणीला साधारण 2.5 महिने पूर्ण झालेले आहेत, म्हणजे 75-76 दिवस पूर्ण झालेले आहेत. हे पहा, 1 2 3 पेरं तयार झालेले आहेत. आज तारीख आहे 18 एप्रिल. 18 एप्रिलला 3 पेरं तयार झालेली आहेत ऊसाची, पेरांची संख्या. आणखीन 15 दिवसानंतर तुम्हाला एक मी व्हिडिओ करून सांगतो किती संख्या झालेली आहे, किती स्पीड आहे आणि त्याच्यानुसार महिन्याला किती पेरं वाढतात याची आपण चर्चा करूया. हे पहा, एक छोटं खालचं पेर आहे, 2, 3. आता भरणीनंतर ते थोडं एखादं पेर मुजणार पण आहे, पण आपण वर बांधलेलं आहे कापड. हा पहा आमचा प्लॉट. आज 18 तारीख म्हणजे साधारण 60, 70, 78 दिवस झालेले आहेत पूर्ण. एक सारखा प्लॉट आहे, पाहू शकताय तुम्ही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सक्सेस व्हायचं असेल तर नियोजन करून शेती करणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. शेतीकडे व्यावसायिकदृष्ट्या बघणं गरजेचं आहे. आणि मी जी माहिती सांगतोय ती लाईव्ह तुम्हाला दाखवतोय. प्लॉट, डेमो प्लॉट म्हणजे लाईव्ह प्लॉटवर, चालू प्लॉटवर तुम्हाला मी आठवड्याला 4 दिवसाला व्हिडिओ करून दाखवत आहे. त्यामुळं तुम्ही त्याचा फायदा करून घ्या आणि मी माहिती जी सांगतोय ती माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही अशी. माझ्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.